पवारसाहेब त्यांनी आज जे पलीकडचं Pune Bar and Bench अशा प्रकारचं विशाल कार्यक्रम आणि उपक्रम सुरू केला आहे, त्या संबंधाने एक 4-5 वाक्यात सुरुवातीला सांगतो. खरं तर त्यांचे पिताश्री विजयराव काळे माझे सन्मित्र, आपल्या सर्वांचे सन्मित्र, पवारसाहेब आम्ही बरोबरच वकिली करत होतो. पण त्याच्या पुढची ओळख अशी की ॲडव्होकेट विशाल, त्यांचे सन्मित्र प्रशांत, दुसरे सन्मित्र हेमंत शिंदे, ही त्रयी माझे विद्यार्थी आहे आणि त्यामुळे ह्या माझ्या विद्यार्थी त्रिवर्गाने सुरू केलेला हा प्रकल्प मला अत्यंत प्रिय आहे. आणि या सगळ्यांच्या मागे आमच्या पल्लवीताई खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे खरं तर त्यांना काम करणाऱ्याला वृत्ती मिळणार, प्रवृत्ती मिळणार आहे आणि आणखी झोप मिळणार आहे. आणखी एक छोटीशी गोष्ट पवारसाहेब सांगतो, त्या दोघांचा विवाह किंवा साखरपुडा आमच्या क्लासमध्ये ठरलेला होता. त्यामुळे आमच्या क्लासमध्ये अनेक लोकांचे विवाह ठरलेले आहेत. त्यातले काही नाव आता सांगत नाही, पण गौतम कर्णिक सुद्धा त्यातलेही आहे. त्यातले तशा पल्लवीताई विशालजी हे सुद्धा आणखी जोडपे पुढच्या जोडपेच्या आताच काय सगळी माहिती सांगत नाही, प्रसंग येईल तेव्हा नक्की सांगणार आहे. पण यांच्या ह्या प्रकल्पास मला म्हणून विशेषत्वानं हजर राहण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मला विशेष आनंद होत आहे. या पार्श्वभूमीवर कशासाठी हा त्यांनी प्रकल्प उभारला आहे, प्रकल्प सुरू केला आहे आणि आज त्याची घोषणा त्यांनी अधिकृतरित्या केलेली आहे. मला विशालचं कौतुक वाटतं. मित्रांनो, मळलेल्या वाटाने जाणारे सगळेच आपण असतो. नवीन वाट निर्माण करणारा असताना त्याचं नाव जगात राहत असतं. पुण्यामध्ये 15,000 वकील आहेत, पुणे जिल्ह्यात 15,000 वकील आहेत, महाराष्ट्रामध्ये 2 लाख वकील आहेत, भारतामध्ये 22 लाख वकील आहेत. त्याच्यापैकी असं वर्तमानपत्र करणार हा एकटाच आहे, अशा प्रकारचं साप्ताहिक करणार हा एकटाच आहे. आणि म्हणून वकिलांच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण काम करणारी व्यक्ती म्हणून मला त्यांचा विशेष आदर आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेकांना माहीत असेल नसेल, परंतु विशालजी भारतातला असे एकही कोर्ट नाही की तिथे जात नाही. JMFC पासून सुप्रीम कोर्टापर्यंत सगळीकडे ते प्रॅक्टिस करतात. त्यांना कोणत्याही बाउंड्रीचा अडथळा नाही. There is a trans boundary effect. ते महाराष्ट्राबाहेर आणि दिल्लीपर्यंत वकिली करत असतात, हे मला स्वतःला अनुभवाने माहिती आहे. असा हरहुन्नरी माणूस आणखी एक जबाबदारी आपले दोन मित्र प्रशांत आणि हेमंत आणि पल्लवीताईच्या सहकार्याने जबाबदारी पेलवत आहे, याबद्दल खरंच माझ्या त्यांना शुभेच्छा. हा जो नवीन प्रकल्प त्यांनी सुरू केला आहे मित्रांनो, तो प्रकल्प करताना मी तो अंक वाचत होतो. तो अंक वाचता वाचता जसं ते मगाशी म्हणाले की त्याच्यात परदेशी सरांचा आहे, श्री शिंदे सरांचा आहे, त्यात एक खोपडे सरांचा एक आता आहे, ते मला माहित नाही, समोर आता नाही. खोपडे सरांचा एक फार सुंदर लेख आहे, हटके लेख आहे, आपण जरूर वाचा. म्हणजे थोडक्यात त्या सगळ्यांची बाजू मांडता मांडता ती पक्षकाराची पण बाजू मांडावी. मी इथे येण्यापूर्वी साहजिकच शिक्षक असल्यामुळे थोडा सर्च केला की अशा प्रकारचं पिरियडिकल, साप्ताहिक किंवा मासिक कोणी सुरू केलं आहे का? अनेक सापडले. अनेक अशा प्रकारची मासिकं आहेत, पिरियडिकल्स आहेत, मात्र ती वकिलांची आणि वकिलांच्या साठीची आहेत, वकिलांची साठी माहिती देण्यासाठी आहेत. मात्र आमच्या या सन्मित्रानं, या त्रिवर्गांना हा जो प्रकल्प हाती घेतला आहे हा काही वकिलासाठी नाही. It also for consumer of justice. जो आपला पक्षकार आहे तो पक्षकार म्हणजे कंझ्युमर ऑफ जस्टिस आहे. त्या पक्षकारासाठी सुद्धा हे व्यासपीठ यांनी निर्माण केलेलं आहे. हे याचं वैशिष्ट्य असेल. म्हणजे इथून पुढे त्यांच्या ह्या साप्ताहिकामध्ये जे पक्षकार आहेत ते पक्षकारही आपले मुद्दे मांडत जातील, आपल्या अपेक्षा मांडत जातील आणि आपल्या सर्व वकिलांना कळेल, अरे पक्षकारांच्या नेमक्या आपल्याकडनं बदलत्या अपेक्षा काय आहेत. या नवीन अंकांच्या मध्ये साहजिकच वकिलीचं जे बदलतं स्वरूप आहे की जे पुढच्या 5 वर्षामध्ये पूर्ण बदलणार आहे. आताची वकिली 5 वर्षांनी राहणारच नाही. वकिलीचं संपूर्ण स्वरूप पुढच्या 5 वर्षातच बदलणार आहे, कदाचित त्याच्या अगोदरही बदलेल. आणि आता आपण जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि कृत्रिम बुद्धिमत्ता येऊ घातलेली आहे त्याच्या आधारे तर संपूर्ण चित्र बदलणार आहे. मग हे बदलणाऱ्या चित्राचं यांनी आपल्या ह्या साप्ताहिकाच्या मध्ये नक्कीच अंतर्भाव केला पाहिजे. एक गोष्ट दर अंकात मला असं वाटतं यावी की artificial intelligence updates as to law. Artificial intelligence या क्षेत्रामध्ये तुम्हाला एक उदाहरण सांगतो. परवा अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टासमोर, फेडरल कोर्टासमोर एक व्यक्ती आपल्या गावावरनं व्हीसी मार्फत आर्ग्युमेंट करत होता. ते आर्ग्युमेंट चालू असताना तो जरा ब्लर असा तो व्हिडिओ दिसत होता. त्या न्यायाधीशांना जरा शंका आली अमेरिकेच्या, ते म्हणजे जरा तुमचा व्हिडिओ जरा क्लिअर करा. त्यांनी तो व्हिडिओ क्लिअर केल्यानंतर लक्षात आलं अध्यक्ष की एक रोबो आर्ग्युमेंट करत होता. म्हणजे थोडक्यात अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाला सुद्धा, फेडरल कोर्टाला सुद्धा रोबो मार्फत आर्ग्युमेंट करायला लावून फसवण्यात येत होतं. इथून पुढे हे नवीन राहणार नाही. भारतामध्ये सुद्धा आता अशा प्रकारची वकिली येणार आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे फंडामेंटल प्रिन्सिपल्स बदलणार आहेत. त्या बदलत्या प्रिन्सिपलचा आपण नक्की दखल घ्यावी आणि त्याप्रमाणे नवीन वकिलांना मार्गदर्शन होईल हे पाहावं. यासोबतच आपल्या या पिरियडिकलमध्ये किंवा साप्ताहिकामध्ये नवीन वकिलांच्यासाठी वेगवेगळे इडियम्स असतील, फ्रेजेस असतील, आपल्या लॅटिन फ्रेजेस असतील, हे नियमितपणे एक सदर असावं. यासोबतच मी त्यांना कबूल केलेलं होतं विशालला की म्हणलं बाबा रे, जर का तुम्ही अशा प्रकारचं साप्ताहिक काढणार असाल तर संविधान साक्षरता लोकशाहीची गरज असा एक सदर निर्माण करा. त्याच्यामध्ये मला शक्य आहे तोपर्यंत मी दर अंकामध्ये एक छोटं का होईना संविधानाच्या संबंधीचा एक लेख लिहित जाईल.
मित्रांनो, आपल्याला असं वाटतं की मला खूप गोष्टी माहिती आहेत, मला स्वतःला पण असं वाटतं खूप गोष्टी माहिती आहेत, पण कायदा असं क्षेत्र आहे कोणालाच खरं माहीत नसतं. आणि आपण कधी कधी म्हणतो सर्वोच्च न्यायालय तरी माहिती असतं, पण जेव्हा कालचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जेव्हा आज सर्वोच्च न्यायालय बदलतं मग आपल्याला कळतं अरे कालच्यानं काही कळत नव्हतं. म्हणजेच थोडक्यात अशा प्रकारची कायमची अपडेट असलेली, रिक्वायरमेंट असलेली असं हे सोशल सायन्स आहे. आपल्याकडे 1 अधिक 1 कधीच 2 होत नाही, कधी 0 होतं तर कधी ते 10 पण होत असतं. आणि म्हणून अशा सोशल सायन्सची योग्य प्रकारची मेहनत करून अशा प्रकारचं वर्गीकरण करावं, ज्युनियर वकिलांना कसं उपयोगाचं ठरेल हे त्यांनी त्याचा अभ्यास करून ठरवलं पाहिजे. या संबंधाने आपला जो कायमचा मुद्दा आहे अध्यक्षांचा की आम्हाला हायकोर्ट बेंच पाहिजे, असावंच, असणारच आहे, होणारच आहे. मात्र त्यासाठी अध्यक्ष तुम्हाला आता हक्काचं एक आता काय मिळालं आहे तर साप्ताहिक मिळालेलं आहे. एक स्पेशल अंकच काढून टाका, पुण्याला का खंडपीठ हवं आणि त्याची कारण मीमांसा करणारा एक तुम्ही अंकच काढून टाका मित्रांनो. आणि याच्यातूनच आपल्या या माध्यमातून हायकोर्ट मिळण्यासाठी सुद्धा प्रयत्न होणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती मी आमच्या या संपादकाला आणि सहसंपादकांना आणखी एक विनंती करेल, सिनियर वकिलासाठी काय करू नका. सिनियर वकिलांसाठी काहीच करायचं नसतं खरं तर, त्यांनीच इतरांसाठी काहीतरी करायचं असतं. तुम्ही नवोदित जे वकील आहेत ना, कोणचे नवोदित 10 वर्षापुढचे नको, विशेषतः 5-6 वर्षाच्या आधीचे आणि विशेष करून करोनाच्या काळात झालेले की जे 90%च्या पुढचे पास झालेले आहेत, त्यांना काहीतरी शिकवा, त्यांच्यासाठी काहीतरी सदरच सुरू करा, त्यासाठी काहीतरी कॉलम सुरू करा आणि त्यांच्यासाठी अशा प्रकारची तुम्ही माहिती या तुमच्या ह्याच्यातनं द्या, ज्याद्वारे प्रत्येक आठवड्याला विशाल लोक वाट बघतील, अरे अजून कसं काय आलं नाही. आणि अशा प्रकारचं जे पिरियॉडिकल आहे हे लोकांना नक्कीच उपयोगाचं ठरेल. मित्र, आणखी कानमंत्र सांगून टाकतो, वकिलाकडनं पैसे काढणं फार अवघड असतं. त्यामुळे याचं जे सबस्क्रिप्शन आहे ना, हे सबस्क्रिप्शन नेमकं सेक्युअर करा. भले नाही रोजच्या रोज पैसे मिळाले दर आठवड्याला, कमीत कमी महिन्याला तरी तो वकील पैसे दिले याची खात्री करून घ्या. नाहीतर चॅरिटी बिगिन्स ॲट होम. एक तर तुम्ही एवढी कमी किंमत ठेवणार आणि तेही जर का वेळच्या वेळी मिळाले नाही तर मग आपल्याला ती अडचण यायला नको. त्यामुळे जसं संत म्हणाले प्रपंच करावा नेटका, तसं तुम्ही ते आर्थिक नियोजन पण व्यवस्थित करा. यासोबत मी तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो. तुम्हाला मदत करणारे जे दोन विजय आहेत, ते दोन विजय त्यांच्या नावातच विजय आहे. विजय आंबाडे आणि तुमचे सहकारी, त्यांच्या नावातच विजय आहे. बघा, कोणतंही वर्तमानपत्र, कोणताही प्रकल्प जेव्हा सुरू होतो ना, तो अगदी छोटा असतो, तो छोटासा वेल असतो, परंतु तो छोटीशी रोपटे लाविले द्वारी, त्याचा विरू गेला गगनावरी. तुमचं हे पिरियॉडिकल एक दिवस भारतभर काय आंतरराष्ट्रीय क्षेत्रात प्रसिद्ध व्हावा अशा तुम्हाला शुभेच्छा देतो. थांबतो.